आणि एकनाथ शिंदे तर इतका बेरडा मुख्यमंत्री आहे, इतका नालायक मुख्यमंत्री आहे. जसं रस्ते वाटतो आणि फुलं वाटतो तसे आदिवासीच्या सवलती वाटायच्या आहेत काय? जी आर काढायचा काय अधिकार दिला यांना?
नंदुरबार येथे आदिवासी संघटनांनी धनगर आरक्षणाविरोधात आंदोलनाला सुरुवात केली आहे. या दरम्यान माजी मंत्री तथा भाजपचे आलेले ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी मुख्यमंत्र्यांवरच टीकास्त्र सोडत भाजप आणि शिवसेना पक्षातील आदिवासी नेत्यांना उमेदवारी घेऊ नये असा इशारा धनगर समाजाला आरक्षण देऊ नये या आंदोलनादरम्यान त्यांनी दिला. नंदुरबार जिल्ह्यात धनगर समाज आरक्षणावरून आदिवासी समाज आणि नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटना आक्रमक झाली आहे. या दरम्यान माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी थेट इशारा देत आदिवासी विरोधात निर्णय घेणाऱ्यांना जमिनीत गाडलं जाईल, तसेच जिल्ह्यातील आदिवासी क्षेत्रातून महायुती सरकारला हद्दपार करायला हवे असे त्यांनी याप्रसंगी सांगितलं.
या ठिकाणी राजीनामा देण्याची गरज नाही. राजीनामा देण्याची तुम्ही धमकी द्या, पण राजीनामा देऊ नका, लढा. आदिवासीने तुम्हाला लढण्यासाठी पाठवलेलं आहे, राजीनामा देऊन घरी बसण्यासाठी नाही. हे तर पंधरा दिवस राहिले, पंधरा दिवसासाठी राजीनामा देऊन काय करणार तुम्ही? अजिबात नाही. आदिवासी आमदार खासदार राजीनामा द्यायची काहीच गरज नाही. पहिल्यांदा तुम्ही सरकारला धमकी द्या आणि जर सरकारने धनगर धनगरच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतला, आदिवासींच्या योजना देण्यासाठी काही जी आर काढला, तर आमदारांनी राजीनामा देण्याच्या बरोबर पेक्षा या एकनाथ शिंदे साहेब या शिवसेनेचे आणि भाजपचे कोणी उमेदवारी करू नका म्हणजे झालं, उमेदवारी करू नका म्हणजे झालं. म्हणजे आदिवासी भागामध्ये ह्या पार्ट्या चालल्या नाही पाहिजे, हे राजकारण चाललं नाही पाहिजे. आणि एकनाथ शिंदे तर इतका बेरडा मुख्यमंत्री आहे, इतका नालायक मुख्यमंत्री आहे. जसं रस्ते वाटतो आणि फुलं वाटतो तसे आदिवासीच्या सवलती वाटायच्या आहेत काय? जी आर काढायचा काय अधिकार दिला यांना? मग जेव्हा आपली केस चालली तेव्हा जे मुख्यमंत्री होते ना, जेव्हा ते तेव्हा काय बाजूने मांडली? तेव्हा तुमचा ॲडव्होकेट जनरल कसा ते तोंड बंद बंद करून होता, मोठे मोठे वकील उभे होते, पण केस आदिवासी जिंकले. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जे आश्वासन दिलं आहे, सरकारने आश्वासन दिलं धनगर समाजाला, हे अतिशय म्हणजे आपल्या समाजावर आक्रमण आणि अतिक्रमण करणार आहे. आदिवासींनी सहन करू नये, आपली एकजूट दाखवावी. एकत्रपणा हीच आपली ताकद आहे, संघटन ही ताकद आहे. आपण एकत्र केस कोर्टात लढलो म्हणून जिंकलो.